मुखेड तालुक्यातील उच्चा बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक गायकवाड यांनी त्यांच्या दानवीर कर्णसेवा फाउंडेशनच्या वतीनं मातोश्री कैलासवासी लक्ष्मीबाई मोहनराव गायकवाड यांच्या पुण्यस्मरणानिमित्त गरिबांना धान्य वाटप केलं आहे.
यामध्ये साखर, पत्ती, तांदूळ, तेल, गहू, मिरची पावडर आदी साहित्याचे किट तयार करून निराधार महिलांना वाटप करण्यात आले. यावेळी दीपक पवार यांच्या मातोश्री कै लक्ष्मीबाई गायकवाड यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक प्राध्यापक विनोद आडेपवार, संपादक ज्ञानेश्वर डोईजड, पत्रकार सय्यद मुजीब, सामाजिक कार्यकर्ते गोविंद नवघरे, किरण नवघरे, विजय कांबळे, प्रकाश वाघमारे, शेख सुलेमान यांची प्रमुख उपस्थिती होती. विनोद आडेपवार हे आईवर मार्गदर्शन करताना चांगलेच भावूक झाले. मी असे सामाजिक उपक्रम करून आशीर्वादाचा शिधा म्हणून आईचे प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यापुढे देखील सर्वांच्या आशीर्वादाने गोरगरिबांना धान्य वाटप करत राहील असे दीपक गायकवाड यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमास गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्वांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी सुलेमान शेख आणि त्यांच्या परिवाराने मोलाचे परिश्रम घेतले.
वडील हॉटेल चालवत होते. हॉटेल चालत असताना त्याचं म्हणजे वडिलाचं छत्र हरवलं आणि वडिलाचे छत्र हरवल्यानंतर आई ही अक्षरशः म्हणजे मोलमजुरी करून त्यांना सांभाळली आहे. आणि हे सगळं सांभाळत असताना लहानाचं मोठं केलं आणि आज मुखेड तालुक्यामध्ये म्हणजे एक नावरूपास तो मुलगा आलेला आहे. तर अशाच पद्धतीचे मुलं जे आहेत ते भविष्यामध्ये काहीतरी करू शकतात. तर मला सांगायचं एवढाच उद्देश आहे की मुलगा व्हावा आणि मुलगा हे होत असताना अशा कार्यक्रमातून आपल्या मुलांना देखील ती प्रेरणा मिळाली पाहिजे की आपण या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण आपल्या आईवडिलांची तर सेवा करायचीच आहे, पण आपल्या समाजाची सेवा करत असताना इतरांची देखील सेवा करण्याची प्रेरणा ती आपल्याला निश्चितपणे मिळाली पाहिजे आणि अशा कार्यक्रमातून ती प्रेरणा आपल्याला मिळणारी आहे. कारण आज बरेचशा जर सिटीमध्ये पाहिलं तर अशी परिस्थिती नाही की आपण आईवडिलांना पोसावा हा मुलामध्ये संस्कार घडलेले नाहीत. आणि दीपक भाऊनीच म्हणलं सेवा, सुरक्षा, संस्कार आणि शिक्षण. आज आपण शिक्षण तुम्ही शिकवताल पण त्याला जर संस्कार तुम्ही देत नसाल तर ते कुठल्याही पद्धतीचं शिक्षण हे बिनकामी आहे. त्याच्यामुळे शिक्षणाबरोबरच संस्कार दिले पाहिजेत आणि संस्कार ह्या दीपक भाऊसारख्या छोट्याशा कार्यक्रमामधून देखील लहान मुलावर तशा पद्धतीचे दातृत्वाचे आणि मातृत्वाचे संस्कार त्याला घडत असतात. त्यामुळं शिक्षण आपल्या मुलांना तर शिक्षण जरूर शिकवा, पण शिक्षण शिकवत असताना त्या मुलाला सेवा करण्याची वृत्ती देखील लावा. एवढंच मी या दीपक भाऊच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना सांगतो. आणि दीपक भाऊला देखील त्याच्या पुढील कार्यात उत्तरोत्तर असे त्यांनी कामं करत राहावीत. आता.
तुमच्या आशीर्वादानं काही अजून काही घडलं ना मुखेडला किंवा कुठेही समजा चांगली सभा घेऊन 1000 500 किती माणसं होता सगळ्याला अन्न पुरवठ्याचं काम सुरू होणार.
फक्त एवढंच आहे की तुमच्या मुलाबाळाला हे देण्याचं कारण आहे ना, सगळं माया बहिणा आता काय त्याचे मुलं लेकरं बाळ झालं, कुठे शिकलं जाऊन ते सेटल व्हायलेत, बरोबर आहे का? पण आपलं बघणारं कोणी नाही, आपलं बघणारं कोणी नाही. पण मी आपली आई एकटी गेली, पण मी सगळ्यात तुमचा मुलगा म्हणून आज इथं मी उभा आहे. त्याचा मला तुमचा आशीर्वाद पाहिजे बस. तुमच्या आशीर्वाद मी अजून मी भरपूर थोडा अजून झालो ना, तुम्हाला काहीच कमी पडत नाही कोणालाच. तुमची लिस्ट घेऊन नाव घेऊन भावाला सांगा, कधी बी छोटी मोठी काही अडचण पडू द्या, काही बी छोटीशी अडचण काही बी पडू द्या, एक छोटा मुलगा किंवा नातू बितू काही म्हणून समजा, भावाला कॉल करा, नाही तर मला कॉल करा, तुमची मदत होऊन जाईल. मी कोणता आमदार किंवा खासदार काही नाही, परंतु एक आईचा मुलगा आहे ना, आई तुमचा आशीर्वाद पाहिजे फक्त मला बस, फक्त काही काही कमी पडू नये याची व्यक्त करतो, थांबतो. जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, NTV news Marathi, Mukhed, Nanded.